श्री स्वामी समर्थ सगळ्यांना माझ्या Swami_samarth_seva_marg या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत सोमवारी, श्रावणामधील सोमवारी आपण शंकराची साध्या सोप्या पद्धतीने घरी कशी पूजा करू शकतो, अभिषेक कसा करू शकतो, अभिषेक करताना किंवा बेलपत्र वाहताना आपल्याला कुठला मंत्र म्हणायचा आहे आणि आपल्याला शिवामूठ कशी अर्पण करायची आहे, जे ज्या पद्धतीने आपले सगळे दोष निघून जातील, याबद्दल सगळी माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओम श्री सद्गुरू अक्कलकोट निवासी राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. श्रावण महिन्यामध्ये आपण शंकरांची जास्तीत जास्त पूजा करत असतो, सेवा करत असतो आणि भगवान शंकर हे कुबेराचे देवता आहेत, कुबेराचे स्वामी आहेत. त्यामुळे ज्यावेळेस आपण भगवान शंकरांची अतिशय मनापासून सेवा करतो त्यावेळी आपल्याला आर्थिक स्थैर्य लाभत असतं किंवा आपली आर्थिक प्रगती होत असते आणि संसारामधल्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या दूर होऊन कर्जबाजारीपणा असेल, नोकरीची समस्या असेल ते जाऊन आपल्याला भगवान शंकर आशीर्वाद देत असतात. त्यामुळे आपण सोमवारी घरच्या घरी कशी पूजा करायची, रुद्राभिषेक कसा करायचा आहे, ज्याला रुद्राभिषेक जमत नाही त्याने कशी पूजा करायची आहे आणि त्या शिवामूठ कशी वाहायची आहे ते आपण बघूया. मी तुम्हाला मांडणी आणि पूजा कशी करायची ते दाखवते. आता सगळ्यात आधी आपण गळती लावून घेतलेली आहे आणि गळती लावून घेतल्यानंतर जर तुमच्याकडे गळती नसेल, शक्यतो तुम्ही गळतीच वापरा, कारण जेव्हा आपण वाचन करतो, रुद्राध्याय पठण करतो किंवा मंत्रपठण करतो त्यावेळेस आपल्याला मध्ये डिस्टर्बन्स येत नाही. गळती लावून घेतली आणि छान असं पाणी पिंडीवर पडत आहे, असा अशा प्रकारे आपल्याला अभिषेक करायचा आहे. आणि ज्यावेळेस आपण अभिषेक करतो त्यावेळेस आपल्याकडे जास्तीचं पाणी असेल हे लक्ष लक्षात असू द्या, कारण आपण जेव्हा रुद्राध्याय वाचतो तेव्हा आपल्याला अर्धा ते पाऊण तास ते वाचण्यासाठी लागत असतो. आता हा अभिषेक करत असताना स्वच्छ पाण्याने तुम्ही अभिषेक करायचा आहे, कारण हा जो रुद्र अध्याय केल्यानंतर किंवा कुठल्याही मंत्राने तुम्ही जर अभिषेक केला तर हे जे तीर्थ असतं ते अमृतासमान असतं. हे तीर्थ तुम्हाला घरातल्या प्रत्येक व्यक्तीने घ्यायचं आहे. सगळ्यात आधी पिंड स्वच्छ करून तुम्ही पाण्याने, स्वच्छ पाण्याने भगवान शंकरांचा अभिषेक करायचा आहे. हा अभिषेक करताना तुम्ही शिवमहिम्न किंवा रुद्र वाचू शकता. शिवमहिम्न स्तोत्र आणि रुद्र हे नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्र या पुस्तकामध्ये दिलेलं आहे.
आता रुद्राध्याय वाचताना, रुद्राध्याय केल्यानंतर आपल्याला खूप जास्त पुण्य मिळत असतं. जेव्हा रुद्राध्याय वाचतो त्यावेळेस भगवान शंकरांची ही अतिशय आवडती सेवा आहे आणि भगवान शंकर हे कुबेरांचे स्वामी असल्याने आपल्याला आर्थिक संकटापासून ते वाचवतात किंवा आर्थिक प्रगतीसाठी ते आपल्याला आशीर्वाद देत असतात. शिवमहिम्न स्तोत्र वाचा आणि त्यानंतर रुद्र वाचायचे. पण तुम्हाला जर तेवढा वेळ नसेल रुद्र वाचायला, तुम्ही फक्त शिवमहिम्न वाचलं तरीही चालेल. आणि रुद्राध्याय वाचताना तुम्हाला रुद्राध्याय नमक चमक दोन्ही वाचायचं आहे, पूर्ण नमक विभाग आणि चमक विभाग आहे ते दोन्ही तुम्हाला रुद्राध्याय वाचायचे आहे, रुद्राध्याय वाचताना करायचं आहे. जर तुम्हाला रुद्राध्याय किंवा शि शिवमहिम्न वाचायला एवढा वेळ नसेल तर तुम्ही फक्त शिव अष्टोत्तर शतनामावलीसुद्धा वाचू शकता. म्हणजे भगवान शंकरांचे एकशे आठ नावं हे सुद्धा नित्यसेवा स्तोत्र आणि मंत्र या पुस्तकामध्ये दिलेले आहेत, दोन पेजवर आहेत एकशे आठ नावं. त्यानंतर अगदी तुम्हाला तितकाही वेळ नसेल तरी तुम्ही एक माळ एक माळ होईपर्यंत ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करून तुम्ही पाण्या स्वच्छ पाण्याने भगवान शंकरांचा अभिषेक करून घ्यायचा आहे. किंवा ओम त्र्यंबकम यजामहे सुगंधिम पुष्टिवर्धनम उर्वारुकमिव बंधनान मृत्योर्मोक्षीय मामृतात हा महामृत्युंजय मंत्राने देखील तुम्ही एक माळीचा अभिषेक करू शकता. आता स्वच्छ पाण्याने अभिषेक करून घेतल्यानंतर आता आपला अभिषेक झाल्यानंतर, रुद्राभिषेक झाल्यानंतर किंवा तुम्ही ओम नमः शिवाय कुमा किंवा महामृत्युंजय मंत्राने जरी अभिषेक केला तरी चालेल, पण जो काही अभिषेक तुम्ही कराल त्याचं तीर्थ एका स्वच्छ भांड्यामध्ये मी काढून घेतलेलं आहे, कारण ते आपल्याला सगळ्यांना ग्रहण करायचं आहे ज्यावेळेस आपण प्रसाद म्हणून ते घेणार आहोत. आता आपल्याला अगदी साध्या सोप्या पद्धतीने भगवान शंकरांची पूजा करायची आहे. आता भगवान शंकर हे वैरागी आहेत, त्यामुळे त्यांना आपण हळदी कुंकू वाहत नाही, आपण त्यांना अष्टगंध आणि भस्म अर्पण करत असतो. आता सगळ्यात पहिल्यांदा मी भगवान शंकरांना अष्टगंध लावून घेते. त्यानंतर आपल्याला भस्म लावायचा आहे. आता तीन बोटांनी आपण लावतो, पण आपली घराची जी मंदिराची पिंड असते घरातली ती छोटी असते, त्यामुळे तुम्हाला जसं पद्धतीने जमेल तशा पद्धतीने तुम्ही भस्म पिंडीला लावून घ्यायचा आहे. मी अक्षता दोन तीन पूजेसाठी वाहत आहे. त्यानंतर ज्यावेळेस आपण बेलपत्र शंकरांना अर्पण करत असतो त्यावेळेस ते तुम्ही पाण्यात बुडवून वाहायचं आहे अशा पद्धतीने. आणि हे म्हणताना, हे वाह अर्पण करताना तुम्हाला ओम नमः शिवाय किंवा महामृत्युंजय मंत्राचा जप करायचा आहे.
आता तुम्ही कितीही बेलपत्र अर्पण करू शकता, जेवढे तुमच्याकडे असतील, अकरा, एकवीस, एकशे आठ अशा प्रकारे तुम्ही मोजून घ्या. आणि कुठलंही बेलपत्र हे तुटलेलं, फुटलेलं, किडलेलं किंवा दोन पानांचं एक पान तुटलेलं असं नसावं. बेलपत्र हे अगदी व्यवस्थित असेल, किडलेलं नसेल किंवा तुटलेलं नसेल, त्याला तीन पानं असावेत, याची तुम्ही काळजी घ्या. तुमच्याकडे जितके आहेत तितके ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणून तुम्ही अर्पण करा. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अशा पद्धतीने बेलपत्र अर्पण करायचे आहेत. नंतर आपल्याला फुलं अर्पण करायचे आहेत महादेवांना. आता मी पूजा करते तर मी थोडंसं सजवून घेते, पण तुमच्याकडे जेवढे फुलं असतील ज्या प्रकारचे ते तुम्ही वाहू शकता. त्यानंतर हे हे धोत्र्याचं बोंड आहे जे महादेवांना, भगवान शंकरांना अतिशय प्रिय असतं, ते सुद्धा मी अशा पद्धतीने वाहून घेणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे आपल्याला शिवामूठ अर्पण करायची आहे. आता शिवामूठ अर्पण करताना दुसऱ्या सोमवारची शिवामूठ आहे तीळ. तर आता शिवामूठ कशी अर्पण करतात? शिवामूठ अर्पण करण्याच्या तीन पद्धती असतात. आपण ज्यावेळेस पहिली पद्धत अशी आहे की जर आपल्याला पितरांचा त्रास असेल किंवा आपल्या पितरांना सद्गती लाभावी यासाठी आपण शिवामूठ अर्पण करतो आणि अशा पद्धतीने अंगठा असा करून, म्हणजे अशा पद्धतीने. आता व्हिडिओमध्ये तुम्हाला कसं दिसेल मी तुम्हाला दाखवते. अशा प्रकारे अंगठा करून आपण जर शिवामूठ वाहिली तीळ, म्हणजे असा अंगठा पकडून तुम्हाला शिवामूठ अर्पण करायची आहे. आता ज्यावेळेस आपण असा अंगठा पकडून शिवामूठ अर्पण करतो त्यावेळेस आपल्या पितरांना सद्गती लाभते आणि भगवान शंकर आपल्याला पितृदोषापासून मुक्त करत असतात. त्यानंतर आपल्यावर जर कुठल्या देवतांचा, आपल्या कुळावरती किंवा आपल्या घराण्याला जर कुठल्या प्रकारचा देवतांचा, कनिष्ठ देवतांचा जर कोप लागलेला असेल आणि म्हणून आपल्याला काही अडचणी येत असतील तर त्या वेळेस आपण शिवामूठ अशी अर्पण करतो, असा हात पकडून. मग अशा प्रकारे शिवामूठ अर्पण केल्यानंतर आपल्याला कुठल्याही प्रकारच्या देवतांचा जर आपल्याला कोप लागलेला असेल, दोष लागलेला असेल तर तो दोषापासून आपल्याला मुक्तता मिळते. आणि ज्यावेळेस पितरांना सद्गती लाभते, महिलांनी जर ही सेवा केली तर आपल्याला सासर आणि माहेर दोघा दोघीकडच्या पितरांना सद्गती लाभत असते. त्यामुळे पहिल्या वेळेस आपण अशा प्रकारे शिवामूठ अर्पण करायची. आणि नंतर जर आपल्या घराण्यात किंवा आपल्याकडून आपल्या घराण्यात कोणाकडूनही जर एखाद्या ज्ञानीपुरुषाला किंवा संत महात्म्याला काही चुकून बोललं गेलेलं असेल किंवा त्यांचा दोष, त्यांचा कोप आपल्याला लागलेला असेल तर ती आपण शिवमूठ अशा प्रकारे वाहतो. तर आपल्याला ज्यावेळेस शिवमूठ व्हायची त्यावेळेस या तिन्ही प्रकारे व्हायची आहे. म्हणजे आपल्याला कुठल्याही प्रकारचा दोष जरी लागलेला असेल तरी तो दोष निघून जाईल आणि भगवान शंकर आपल्याला तसा आशीर्वाद देतील. पितरांना सद्गती लाभेल. महिलांच्या सासर आणि माहेर दोन्ही घराण्यांना पितरांना सद्गती लाभून त्यांना आशीर्वाद मिळत असतात. त्यामुळे ते दोष जाऊन आपल्या अडचणी कमी होत असतात. त्यामुळे क कधीही शिवामूठ वाहताना या तिन्ही प्रकारे वाहायचे आहे. म्हणजे आपल्या सगळ्या समस्या आणि सगळे दोष हे भगवान शंकर दूर करणार आहेत. तर अशा प्रकारे अगदी साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला पूजा करायची आहे घरच्या घरी. तर तुम्हाला मी पूजा कशी करायची आहे आणि शिवमूठ कशी अर्पण करायची आहे ते सांगितलं आहे. ज्यांना मंदिरात जायला जमत नसेल किंवा मंदिरात जरी जाऊन आलात तरी मंदिरात या म्हणजे श्रावण महिन्यामध्ये प्रचंड प्रमाणात गर्दी असते, आपल्याला इतकी निवांत पूजा किंवा सेवा तिथे करता येत नाही. म्हणून आपण जे काही वाचन करतो, रुद्र अध्याय म्हणा किंवा शिवमहिम्न, किंवा जर तुम्ही एक एक माळ महामृत्युंजय मंत्र किंवा ओम नमः शिवाय या मंत्राने जरी अभिषेक केला घरात आणि ते तीर्थ जरी घेतलं तरी तुम्हाला त्याचं फळ नक्कीच मिळणार आहे. अशा प्रकारे तुम्ही दुसऱ्या सोमवारी सेवा करू शकता, पूजा करू शकता आणि तुम्ही रोजसुद्धा महादेवाची घरी अशी पूजा करू शकता, कारण पूर्ण महिना हा भगवान शंकरांच्या उपासनेचा महिना मानला जातो आणि त्याचं जास्तीत जास्त फळ तुम्हाला भगवान शंकर देत असतात. अशा प्रकारे शिवमूठ अर्पण करून तुम्ही जेव्हा उपवास धरता, सोमवारचा उपवास धरता त्यावेळेस दिवसभर तुम्ही फक्त ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप केला तरी तुम्हाला अतिशय जास्त प्रमाणात पुण्य मिळणार आहे. कारण देव कुठलाही देव फक्त भक्तीचा भुकेला असतो, जास्त काही देवाला आपल्याकडून ला पाहिजे नसतं. तर अशा प्रकारे सेवा करा आणि अशा प्रकारे शिवामूठ अर्पण करून तुमचे सगळे दोष दूर करून घ्या. व्हिडिओ आवडला असल्यास चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ लाईक आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसहित, नवीन सेवेसहित. तोपर्यंत सगळ्यांना श्री Swami_samarth.